बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आताच्या सरकारनं मुंबई विकायला काढली आहे, मराठी माणसाला बेकार करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा हल्लाबोल ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलाय. सरकारनं मोक्याच्या जागा अदानींच्या घशात घातल्या आहेत, आता आरसीएफ देखील अदानींच्या घशात घालतील की काय अशी स्थिती आहे, असंही ते म्हणाले. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आरसीएफ कर्मचारी सेनेच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं, यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. आज देखील आपल्यावरील संकट गेलेलं नाही, रोज नवीन संकट समोर उभं राहत आहे, कारण आत्ताच्या सरकारनं मुंबई विकायला काढली आहे. मराठी माणसाला हद्दपार करायचं ही सरकारनं घेतलेली सुपारी आहे. मात्र आता केवळ दोन ते तीन महिन्यांचा प्रश्न आहे. सरकारची ही अत्यंत घाणेरडी व्यापारी वृत्ती आहे. त्यामुळे एकोणीसशे सहासष्ट सालचा काळ पुन्हा उभा करण्याचा विचार आम्ही केला तर त्यात चुकीचं काय आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. पुढे ते म्हणाले, कोरोनाची लस तयार केली त्यावर मोदींचा फोटो होता, मात्र खतांच्या गोणींवर देखील मोदींचा फोटो असतो, मग ही खतं मोदींनी तयार केली का, असं उद्धव ठाकरे म्हणाले. मोक्याच्या जागा अदानींच्या घशात घातल्या आहेत, आता आरसीएफ देखील अदानींच्या घशात घालतील की काय अशी स्थिती आहे. मात्र शिवसेना असं होऊ देणार नाही. महाविकास आघाडीचं सरकार पाडलं, गद्दारांना पन्नास खोके दिले आणि लाडक्या बहिणींना केवळ पंधराशे रुपये दिले जातात, असं ठाकरे म्हणाले. तसंच उद्धव ठाकरे म्हणाले, वांद्रे कुर्त्यातील मोक्याचा भूखंड जिथं आपण कोविड सेंटर उभं केलं होतं तो भूखंड दिल्लीच्या मालकाला भूखंड दिला. बुलेट ट्रेनसाठी मुंबईतील भूखंड देऊन टाकला. बुलेट ट्रेनचा तुम्हाला किती उपयोग आहे? तुम्ही तिथं रोज फाफडा, शेव किंवा ढोकळा खायला जाणार आहात का? ज्याची गरज नाही ते आमच्या डोक्यावर लादलं जात आहे आणि आमच्या हक्काची जी मराठी माणसं आहेत त्यांना तुम्ही मिठागरात फेकून देणार, मी हे अजिबात होऊ देणार नाही, असंही उद्धव ठाकरे म्हणाले. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत उद्धव ठाकरे यांच्यावर आक्षेप असल्यास काँग्रेसनं जाहीर करावं, असं विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलंय. सोलापूर दौऱ्यावर असताना त्यांनी सकाळी माध्यमांसोबत संवाद साधला. यावेळी दानवे यांनी महायुती सरकारवर सडकून टीका केली. त्याचबरोबर काँग्रेसचा देखील खरपूस समाचार घेतला. अंबादास दानवे म्हणाले की मुळात महाविकास आघाडी आणि महायुती दोघांकडेही उद्धव ठाकरेंसारखा चेहरा नाही, त्यांच्या मागे जनमत असून ते महाविकास आघाडीतील एक आश्वासक चेहरा आहे, असा दावाही अंबादास दानवे यांनी केला. महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत सध्या बोलणं ठीक राहणार नाही, असंही अंबादास दानवे म्हणाले. राज्यातील सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार यावरून तिन्ही घटक पक्षांच्या नेत्यांकडून वेगवेगळी विधानं केली जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याऐवजी एकत्रित निवडणूक लढणं हे महत्त्वाचं असल्याचं म्हटलं जात आहे. काँग्रेस नेत्यांनी आम्हीच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवू असा दावा केला जातोय, तर ठाकरे गटाकडून उद्धव ठाकरे हेच आश्वासक चेहरा असल्याचं सांगण्यात येत आहे. महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत आत्ताच बोलणं योग्य नाही, असं अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारीवरून मात्र महाविकास आघाडीतील मित्रपक्ष काँग्रेसच्या नेत्यांना चांगलं सुनावलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली सरकार पुरस्कृत जाहिरातबाजी करून महिलांना एकत्रित केलं जात आहे. लाडक्या बहिणीला धमक्या आणि प्रलोभनं दाखवत आहेत. लाडक्या बहिणींना थेट मदत करायची होती, सरकार त्यांना भीक देत आहे का, असा सवालही दानवे यांनी केला.
हे सरकार देशात अद्याप चार राज्यात एकत्र निवडणुका घेऊ शकत नाही. देशाचे पंतप्रधान बोलतात त्यात कुठलंही सत्य उरलं नाही. त्यांनी म्हटल्याप्रमाणे चार राज्यात एकत्र निवडणुका घेऊन दाखवा असं आव्हान शरद पवार यांनी मोदी सरकारला केलंय. दरम्यान शरद पवार पुढे बोलताना म्हणाले की शासनाचं धोरण, शासनाची कारवाई, गृह खात्याची जबाबदारी यावर भाष्य करता येईल. मात्र आज मला शांतता आणि सौहार्द याचं जास्त महत्त्व वाटतं, म्हणून मी अन्य बाबींवर भाष्य करू इच्छित नाही. शांतता कशी प्रस्थापित होईल याबाबत मी अधिक आग्रही आहे. अन्य काही देशात घडणाऱ्या गोष्टींसाठी आपण राज्यातील लोकांचं जीवन संकटात येईल असं काही करू नये, हे माझं आवाहन आहे, असं पवार यांनी म्हटलंय. शरद पवार म्हणाले की भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून भाषण करत असताना सबंध देशाच्या निवडणुका एकत्र व्हाव्यात अशी भूमिका मांडली. ती भूमिका मांडून बारा तास होत नाही तोवरच चार राज्यांची निवडणूक वेगवेगळी जाहीर झाल्याचं पाहायला मिळालं. सबंध देशाची निवडणूक एकत्र घेण्याची भूमिका मांडत असताना त्यांनी झारखंड आणि महाराष्ट्रात निवडणूक जाहीर केली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या धोरणात विसंगती दिसतीये, एवढंच या प्रसंगी बोलू शकतो, असा टोला शरद पवार यांनी लगावला. शरद पवार म्हणाले की बांगलादेशमधील हिंसाचार आणि त्याचं भारत आणि विशेषतः महाराष्ट्रावर होत असलेल्या परिणामांवर शरद पवारांनी भाष्य केलंय. पश्चिम बंगाल हे राज्य बांगलादेशला लागून आहे, पण तिथं काही घडलं तर त्याचे परिणाम महाराष्ट्रात पाहायला मिळतील असं कधी घडलं नाही. या घटनेच्या खोलात मी जाऊ इच्छित नाही, पण देशात सामंजस्य आणि एक वाक्यता याची गरज आहे. पश्चिम बंगालमध्ये घडलेल्या एखाद्या घटनेनं महाराष्ट्रात परिणाम पाहायला मिळतील असं कधी घडलं नाही. या घटनेच्या खोलात मी जाऊ इच्छित नाही, पण देशात सामंजस्य आणि एकवाक्यता याची गरज आहे. पश्चिम बंगालमधील कोलकात्यात झालेल्या बलात्कार आणि हत्या प्रकरणाचे महाराष्ट्रात पडसाद उमटतायत. ठिकठिकाणी डॉक्टरांनी संप पुकारलाय. या सगळ्यावरही शरद पवार यांनी भाष्य केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी तलवारीनं केक कापून आपल्या पत्नी आणि मुलाला भरवल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झालाय. ठाकरे गटानं त्यांच्या या कृतीवर आक्षेप घेत त्यांचा उल्लेख मस्तवाल आमदार म्हणून केलाय. ज्या राज्यात स्वतः गृहमंत्रीच ठोकून काढण्याची भाषा करतात त्या राज्यात आमदारांना हा माज दाखवणं स्वाभाविकच आहे, असं ठाकरे गटानं या प्रकरणी म्हटलंय. आमदार संजय गायकवाड यांचा मुलगा कुणाल याचा काल वाढदिवस साजरा झाला. आमदार संजय गायकवाड यांनी त्याचा वाढदिवस अत्यंत थाटात साजरा केला. त्यांनी एका भव्य समारंभात कुणालच्या वाढदिवसाचा केक कापला आणि यासाठी त्यांनी एका मोठ्या तलवारीचा वापर केला. तलवारीनं केक कापून तो त्यांनी आपल्या लाडक्या मुलासह पत्नीला भरवला. यावेळी त्यांच्या समर्थनार्थ मोठी घोषणाबाजी करण्यात आली. या घटनेचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे, पण आता त्यांच्या या कृतीवर टीकेची झोड उठली आहे. सामान्य व्यक्तीनं तलवारीनं केक कापला तर त्याच्यावर कारवाई केली जाते, पण आता थेट लोकप्रतिनिधींनी अशी चूक केल्यामुळं पोलीस आमदार संजय गायकवाड यांच्यावर कारवाई करणार का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या या सहकाऱ्याला समज देणार की त्याची चूक पाठीशी घालणार, असे विविध सवाल या प्रकरणी सर्वसामान्यांमधून उपस्थित केले जात आहेत.
उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदासाठी लाचारीची परिसीमा ओलांडली आहे. सध्या त्यांची अवस्था दोन हाणा पण मला बाजीराव म्हणा अशी झाली आहे, अशी टीका भाजप आमदार प्रसाद लाड यांनी शनिवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधताना केली आहे. उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी महाविकास आघाडीच्या मेळाव्यात बोलताना मित्रपक्षांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवून पुढे जाण्याची विनंती केली होती. आपल्यात काड्या करणारी अनेक लोक महायुतीत बसली आहेत. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, उद्धव ठाकरे होणार की आणखी कुणी होणार असं विचारलं जात आहे. पण मी आज सर्वांपुढे सांगतो, इथं शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण बसलेत. त्यांनी आता त्यांच्यातील कुणाचंही नाव मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित करावं, माझा त्याला पाठिंबा असेल असं ते म्हणाले होते. उद्धव ठाकरे यांच्या या विधानावर भाजप आमदार प्रसाद लाड यांनी निशाणा साधलाय.
कालची उद्धव ठाकरेंची सभा आणि भाषण याचं थोडक्यात विश्लेषण करायचं झालं तर पाहिजे तर दोन हाणा पण मला बाजीराव म्हणा अशी परिस्थिती उद्धव ठाकरेंची झालेली आहे. लाचारी मुख्यमंत्री पदासाठी किती करायची याची परिसीमाच मुळी संजय राऊतामुळे उद्धव ठाकरेंनी संपवलेली आहे. ज्या मातोश्रीला शिवसैनिक दैवत मानतात, ज्या मातोश्रीवरती शिवसैनिक नतमस्तक होत होते, त्या मातोश्रीवर राहणाऱ्या उद्धव ठाकरेंना आज जाऊन सोनिया गांधी, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी यांच्या पाया पडावं लागतंय आणि सारखं सारखं म्हणावं लागतंय की मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा. त्यामुळे जे मी म्हटलं की पाहिजे तर दोन हाणा पण मला मुख्यमंत्री म्हणा.
देशामध्ये दंगली घडवणारी शक्तीच रामगिरी महाराज यांच्या पाठीमागे उभी आहे. मात्र मुस्लिम समाजानं त्यांच्या भूलथापांना बळी पडू नये. मुस्लिम समाजानं रस्त्यावर उतरावं हाच या दंगलखोरांचा उद्देश आहे. त्यामुळे मुस्लिम समाजानं त्यांच्या भूलथापांना बळी न पडण्याचं आवाहन शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या खासदार फौजिया खान यांनी केलंय. रामगिरी महाराजांच्या वक्तव्यामुळे राज्यात तणाव निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर त्यांनी मुस्लिम समाजाला शांतता राखण्याचं आवाहन केलंय. रामगिरी महाराजांनी मुस्लिम समाजातील भावना भडकवणारं वक्तव्य केलं असल्याचा आरोप करण्यात आलाय. या संदर्भात त्यांची एक व्हिडिओ क्लिप देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल करण्यात आली आहे. ही व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात तणाव निर्माण झाला होता. रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तत्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी मुस्लिम समाजानं केली होती. त्यातच नाशिकमध्ये देखील पुकारण्यात आलेल्या बंदच्या दरम्यान दोन समुदायांमध्ये तणाव निर्माण झाला होता. या सर्व पार्श्वभूमीवर खासदार फौजिया खान यांनी मुस्लिम समुदायाला भूलथापांना बळी न पडण्याचं आवाहन केलंय. मुस्लिम धर्माबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या आरोपावरून वैजापूरच्या गोदावरी धामसराला बेट येथील महंत रामगिरी महाराज यांच्या विरोधात नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील मुस्लिम समाजातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. रामगिरी महाराजांविरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी ठिकठिकाणच्या पोलीस ठाण्याबाहेर शेकडो नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं. या संतापाची दखल घेत महाराजांविरोधात येवल्यात एक, वैजापूरमध्ये एक तर नगर जिल्ह्यात तीन असे एकूण पाच गुन्हे दाखल झालेत. महंत रामगिरी महाराज यांचा सिन्नर इथं हरिनाम सप्ताह सुरू आहे. गुरुवारी त्यांनी आपल्या प्रवचनात मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं.
म्हैसूर अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटी जमीन घोटाळा प्रकरणी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी तीन याचिकांच्या आधारे त्यांच्यावर खटला चालवण्यास मंजुरी दिली आहे. यापूर्वी सव्वीस जुलै रोजी अधिवक्ता कार्यकर्ते टी जे अब्राहम यांच्या याचिकेवर राज्यपाल थावरचंद यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली होती, ज्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे सात दिवसांच्या आत उत्तर मागितलं होतं की त्यांच्याविरुद्ध गुन्हा का दाखल करू नये. कर्नाटक सरकारनं एक ऑगस्ट रोजी राज्यपालांना मुख्यमंत्र्यांना दिलेली कारण दाखवा नोटीस मागं घेण्याचा सल्ला दिला होता आणि राज्यपाल कार्यालयाच्या अधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप केला होता. मुडा घोटाळ्याप्रकरणी मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि इतर नऊ जणांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या, त्यांच्या पत्नी आणि नातेवाईकांनी मुडा अधिकाऱ्यांच्या संगनमतानं फिफ्टी फिफ्टी साईट वितरण योजनेअंतर्गत महागड्या जागा मिळवण्यासाठी बनावट कागदपत्र तयार केल्याचा आरोप आहे. कर्नाटकातील मागील भाजप आणि विद्यमान काँग्रेस सरकारच्या कार्यकाळात ही योजना लागू करण्यात आली होती. जमीन वाटपाचा वाद चर्चेत आहे, कारण दोन हजार एकवीस मध्ये कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नी या मुडा योजनेत लाभार्थी होत्या. वास्तविक या योजनेअंतर्गत म्हैसूर नागरी विकास प्राधिकरण कोणत्याही जमिनीवर निवासी लेआउट विकसित करण्यासाठी जमीन संपादित करण्यास सक्षम असेल. संपादनाच्या बदल्यात जमीन मालकांना विकसित ठिकाणी पन्नास टक्के जमीन दिली जाईल. मात्र या योजनेच्या वाढत्या वादामुळे नगरविकास मंत्री बैरती सुरेश यांनी दोन हजार तेवीस मध्ये ती मागे घेतली होती. सुप्रियाताई अलीकडे असं का बोलतात कळत नाही, कुणी कोणावर बळजबरी करण्याचं कारण नाही, हा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे असं म्हणत अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या आरोपांवर प्रत्युत्तर दिलंय. तसंच अमोल कोल्हे हे देखील नैराश्येतून विधानं करत आहेत अशी टीकाही त्यांनी केली आहे. ते प्रसार माध्यमांशी बोलत होते. या संदर्भात सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून राज्य सरकारवर निशाणा साधलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आज पुण्यामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला हजर न राहणाऱ्या बहिणींचे फॉर्म रद्द करण्याची धमकी देण्यात आली असल्याचा आरोप देखील सुप्रिया सुळे यांनी केलाय. मात्र अशा पद्धतीनं जर एकाही बहिणीचा फॉर्म रद्द करून दाखवा असंही खासदार सुप्रिया सुळे यांनी या पोस्टमध्ये सुनावलंय. सुप्रिया सुळे यांच्या याच आरोपांवर सुनील तटकरे यांनी पलटवार केलाय. ते म्हणाले, सुप्रिया सुळे अलीकडे असं का बोलत आहेत मला कळत नाही. कुणी कुणावर बळजबरी करण्याचं कारण नाही, कारण योजनेला गेल्या काही दिवसात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. कुणी कुणाला सक्ती करणार नाही, हा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे. त्यांच्या या आरोपावर लक्ष देण्याचं कारण नाही असं सुनील तटकरे म्हणाले. तर शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांच्यावरही सुनील तटकरे यांनी टीका केली आहे. अमोल कोल्हे हे सध्या नैराश्यातून विधानं करतायत असं त्यांनी म्हटलंय. आम्ही सुरू केलेली योजना क्रांतिकारी ठरत असल्यामुळं अमोल कोल्हेंना नैराश्य आले असेल. आता आमची यात्रा जोरात सुरू आहे. अनेक कार्यक्रम होत असल्यानं लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. शिवस्वराज्य यात्रेपेक्षा जनसन्मान यात्रेला चांगला प्रतिसाद आहे असं ते म्हणाले.